सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. जत येथील जमदाडे यांच्या जनसंपर्क कार्यालय उद्घाटनासाठी भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी फिरवली पाठ. जत शहरामध्ये भाजपचे चार कार्यालय. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी जत विधानसभेच्या उमेदवारांची दिशाभूल. विलासराव जगताप. विलासराव जगताप यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्यावर केला गंभीर आरोप. जत शहरामध्ये जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे. या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार विलासराव जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रकाशराव जमदाडे यांनी भाजप जिल्हा कमिटीमधील सर्वांना आमंत्रित केले होते. यामध्ये भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम बाबा पावसकर, माजी खासदार संजय काका पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शेखर इनामदार, मकरंद देशपांडे, नीताताई केळकर या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आमंत्रित केले होते. प्रोटोकॉलप्रमाणे कार्यक्रमास भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित राहणे अपेक्षित होते, पण यातील एकाही पदाधिकाऱ्याने या कार्यक्रमाला हजेरी लावली नाही. भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमासाठी पाठ फिरवल्याची चर्चा कार्यक्रम ठिकाणी सुरू होती. हाच धागा पकडत माजी आमदार विलासराव जगताप यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले. चला तर मग पाहूया माजी आमदार विलासराव जगताप काय म्हणाले.
हे प्रकाश जमदाडेचं कार्यालय आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. ज्या पक्षाच्या नावानं तुम्ही कार्यालय करता त्या पक्षाचा जिल्ह्याचा एकही मनुष्य आलेला नाही. म्हणजे नक्की कार्यालय कोणाचं आहे? ज्या भाजपच्या नावानं तुम्ही कार्यालय करताय त्याच भाजपचा जिल्ह्याचा एकही कार्यालयाचा माणूस नाही, तर एकही पदाधिकारी नाही. जे बसले समोर आणि व्यासपीठावर ते सगळे सर्व पक्षाचे नेते मंडळी आहेत. त्यामुळं आजचा जो मेळावा आहे तो सर्व पक्षीय मेळावा आहे असं माझं स्वतःचं मत आहे. संजय काकाचा मग सांगितलं, उल्लेख केला तिने. संजय काकाचा प्रचार मी केला नाही, वस्तुस्थिती आहे आणि ते काही झाकून केला आहे. आता निशिकांत दादा आला नाही, मी उघड बोलला असतो. निशिकांत दादा आपल्या जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष आहेत. त्यांनी तिथं शेट्टीचा प्रचार केला. जिल्ह्याचे अध्यक्ष असताना पद न सोडता तुम्ही राजू शेट्टीचा प्रचार करू शकताय, तसली गद्दारी तरी मी केलेली नाही. मला संजय काकाचा प्रचार करायचा नव्हता, मी पक्षाचा राजीनामा दिलो आणि डायरेक्ट संजय काकाच्या विरोधात प्रचार केला आणि विशाल पाटलाच्या प्रचाराला मी मागं लागलो, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पक्षात राहून पक्षाची गद्दारी करणं हे आपल्या स्वभावात नाही, हे तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. आपण ज्याचा प्रचार करू ना तो प्रामाणिकपणे करू. कमळाचं चिन्ह सांगायचं आणि प्रचार विशाल पाटलाचा करायचा, असे काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा केलेले आहे, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण त्या प्रवृत्तीची माणसं नाही आहोत आणि भारतीय जनता पार्टीचं हे तिसरं ऑफिस असेल मला वाटतं.
पहिलं ऑफिस आहे तम्मनगौडान ते वॉर रूम काढला ते पहिलं ऑफिस. दुसरं ऑफिस आहे संजय काकानं खासदारकीच्या वेळेला ते आरली डॉक्टरच्या ह्याच्यात काढलं ते दुसरं ऑफिस. तिसरं ऑफिस जमदाड्याचं ऑफिस आणि चौथं ऑफिस अजून उघडायचं आहे ते गोपीचंद पडळकरचं. म्हणजे एका पक्षाचे कार्यालय किती झाले? चार चार कार्यालय. आणि या प्रत्येक कार्यालयाला वरिष्ठांचा आशीर्वाद असतो, लक्षात ठेवा. आज एवढे इच्छुक काय झाले आपल्या पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये? प्रत्येक नेत्याला जे प्रत्येक इच्छुक आहेत, मी सोडून सांगते हा तुम्हाला, मी काय कोणाकडे गेलेलं आहे. तम्मनगौडाला बावनकुळे सांगतात की तू कामाला, तुला आम्ही तिकीट देतो. गोपीचंदला देवेंद्र फडणवीस सांगते, ओके तू कामाला लाग. आरेला ते RSSचे गुपचूप लोक सांगते तू तुझ्या कामाला लाग. म्हणजे फुकट मिळालं तर हा नंबर, नसेल तर ते सोडून. म्हणजे आता जमदाडेला संजय काका खासदार असताना संजय काकांनी सांगितले की जमदाडे तुम्हाला आपण तिकीट मिळवून देऊ. वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला, हे सगळ्यात सांगतो, सगळ्यात थापा आहेत हे पक्क लक्षात ठेवा. युतीमध्ये कोण कोण आहेत? युतीमध्ये एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आहे आणि भारतीय जनता पार्टी आहे. आज ही आजच्या घटकेला सांगतो तुम्हाला, ह्या तिन्ही पक्षाचा तालुका वाईज वाटप अद्यापही झालेलं नाही.